Vijay Walunj sir आणि अ, अजय वाळुंज सर तसेच अंजली मॅडम यांच्याकडनं मला भरपूर सहकार्य मिळालेलं आहे. खूप मदत मला त्यांनी दी केलेली आहे. माझे जे वयोवृद्ध वडील अ, आहेत, तर त्यांना काही फॅमिलीत मेंबरकडनं त्रास झालेला, तर त्याबाबत मी अ, सरांकडे गेले, अजय वाळुंज सरांकडे आणि व- Vijay Walunj सरांकडे. तेव्हा त्यांनी मला अ, स समजवलं, मला शांत केलं आणि अ, या परिस्थितीतून आपण मार्ग काढूया अशा प्रकारे त्यांनी मला अ, आ, अ, एक अ, आश्वासन दिलं. तर त्यावेळी त्यांनी मला खचून न जाता हिंमत ब हिंमत तुम्ही अ, धरा धरली पाहिजे, धैर्य दिलं त्यांनी मला त्या परिस्थितीत. आणि माझ्या वडिलांना त्यांनी खूप सहकार्य केलं. त्या एवढ्या मानसिक आणि अ, शारीरिक त्यांचा छळ होत होता, त्यातून त्यांनी त्यांना बाहेर काढलं. नाईक सर आप- अ, यांचा जनता दरबार वाशी येथे भरतो, तेव्हा तिथे अ, त्या मार तिथे जाऊन मी माझे प्रश्न मांडलेत आणि नाईक साहेबांनी मला श- जी पाहिजे ती मदत अगदी ताबडतोब त्यांनी माझ्या मदतीवर विचार केला आणि मला सहकार्य लगेच अ, केलं, त्यातून मला बाहेर काढलं आणि माझ्या वडिलांना पण अ, खूप अ, दिलासा मिळाला. अगदी अ, देवासारखे ते माझ्या मदतीला अ, धावून आलेत. प्रत्येक वेळी अ, ते आ- आपल्याला क काहीही क- म्हणजे कोणत्याही परिस्थितीत आपण असू देत, ते आपल्याला अ, दोन्ही अजय सर आ- अजय वाळुंज सर आणि Vijay Walunj sir, Anjali madam आपल्याला सहकार्य करत असतात. ने वेळोवेळी ते मदत करतात. अ, अगदी कोणत्याही परिस्थितीत ते आप आ- आपल्याला आपलं मनोधैर्य पण वाढवतात. मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते. विजय हा तुमचा, आमचा आणि विजय आपलाच.